हॅलो फ्रेंड्स, आज आपण कटोरी ब्लाऊज शिवणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. तर आपण इथे कटोरी ब्लाऊजच्या संपूर्ण स्टिचिंग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. स्टेप बाय स्टेप्स तुम्ही जर अशा या पद्धतीने माझ्या पद्धतीने ब्लाऊज शिवलं तर तुमचं ब्लाऊज पण शिवताना गोंधळ होणार नाही. तर बघा, पहिले आपण घेतलेली स्लीव्ज आता बघा ही याप्रमाणे अर्धा इंच आपण फोल्ड करून घेतलेली आहे, शिलाईन टाकून घेतलेली आहे. तर आता दुसरी पण बाजू त्याला लावायची, तर मुंडाघेरचीच बाजू या समोरासमोर करायची आहे, जी बाजू आलेली त्या बाजूने, म्हणजे बाई आपली उलटी सुलटी होणार नाही. आता या पद्धतीने पट्टी वाळून घेतलेली आहे. ठीक आहे, लगेच इथे मुंडाघेरचीच बाजू संपते तर दुसऱ्या बाईची पण मुंडाघेरचीच बाजू यायला पाहिजे, त्याच बाजूकडनं आपल्याला ही पट्टी वाळून घ्यायची आहे. ठीक आहे, आता बघा ह्या दोन्ही बाजू आपल्याबरोबर शिद्या येणार आहेत, दोघी बाजू, आणि हे ठेवून दिले. आता घेतले मी पाठीची बाजू, तर इथे मी गळा कापला 2.25 वर, गळा उंची आहे 8.5, अर्धा इंच टाकून 9 इंचवर गळा आखून गोलाकार देऊन घेतलेला आहे, गळा कापून घेतला आहे. आता मी टाकत आहे बॅक साईडचे टक्स. तर टक्स टाकण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. गळ्यापासून 1 इंच आपल्याला असं सोप मोजायचं आहे आणि गळ्याच्या खाली मी हा टक्स देऊन घेतलेला आहे, 3-3.5 इंचचा हा टक्स आहे. तर या पद्धतीने टक्स दिला गेलेला आहे. त्याच्यानंतर मी लावत आहे कमरपट्टी. तर कमरपट्टी इथे मी घेतलेली आहे 2 इंचची. तर 2 इंचचीच तुम्हाला ही कमरपट्टी इथं घ्यायची आहे. तर इथं कमरपट्टी लावताना खेचायची नाही, अद्दर तुम्हाला कमरपट्टी लावायची, जेणेकरून तुमची कमरपट्टी कमरेची साईड आहे ती उचकणार नाही पाठीवर. त्याच्यासाठी कमरपट्टी नुसती ठेवायची आहे, ओढायची इथं तुम्हाला अजिबात नाही आहे. या पद्धतीने आता परत आपण त्याच्यावर दाबशिलाईन टाकून घेणार आहोत त्या पट्टीवर. या पद्धतीने दाबशिलाईन टाकून घेतली आहे. त्याच्यानंतर परत ही पट्टी या पद्धतीने वाळायची आहे, एक शिलाईन आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर कमरपट्टी लावली तर तुमच्या पाठीवर ब्लाऊज उचकणार नाही किंवा वाकडं तिकडं गोळ पडणार नाही. खूप सुंदर अशी इथं पट्टी ही बसते. आता आपण ही पट्टी पूर्ण झालेली आहे ती वाळून एक शिलाईन वरून टाकून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता की किती सुंदर अशी इथं ही आपलं बॅक साईड तयार झाली. तर बॅक साईड आपण या पद्धतीने लावून बघायची, एक्स्ट्रा जो कापड असेल ते कट करून घ्यायचं आहे. तर दोघी साईड बघून घेतलेले आहेत, अगदी व्यवस्थित आपली इथे बॅक साईड म्हणजे पाठीची बाजू शिवली गेली. आता आपण शिवणार आहोत पुढची बाजू. त्याच्यासाठी मी पहिले घेतलेला आहे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टीला 1 इंच पहिलेच काढून घेतलेलं होतं कापताना, त्याच्यामुळे त्याची पट्टी मी इथे वाळून घेतलेली. दोघी आपल्या क्रॉसपट्ट्या जॉईन होऊन गेलेल्या आहेत, त्या आता मी ठेवून घेते. आता घेतलेला आहे मुंड्याची बाजू, ते वरती कट करून घेते जे जॉईंट होतं. तर ह्या पद्धतीने समोरासमोर आपल्याला हे दोन्ही पार्ट ठेवायचे, म्हणजे जेणेकरून आपले दोघी पार्ट एकाच साईडचे होणार नाही. त्याच्यामुळे ह्या पद्धतीने आपण पार्ट ठेवायचे. कटोरी जोडताना गळ्याच्या साईडनेच जोडायची आहे मुंड्याला. एक मुंड्याची कटोरी खाली येते, एका बाजूची मुंडा खाली येतो, एका बाजूची कटोरी खाली येते. या पद्धतीने आपले दोघी साईडचे बाजू ही इथं बरोबर तयार होऊन जातात. त्याच्यानंतर मी इथे जी शिलाईन टाकली तिच्यावर डबल शिलाईन टाकून घेत आहे. शिलाईन ही अर्धा इंचाची आली पाहिजे मुंडा आणि कटोरी जोडायची. नख मारून घेतला आहे वरून एक, परत मी अशी शिलाईन टाकून घेते. मला या पद्धतीने शिलाईन टाकून घेते मी. आता इथं ती शिलाईन पण टाकून घेतलेली आहे. मी आता घेत आहे टक्स. तर टक्स मी अंदाजेच घेत असते बघा, या पद्धतीने मी टक्स घेते. तर हा टक्स माझा 2.25 ते 1.25 इंचाचा असतो. या पद्धतीने जर तुमचंही प्रॅक्टिस झाली तर तुम्ही असं प्रत्येक वेळेस मोजमाप करणार नाही. मी तुम्हाला आता इथं मोजून बघते, दाखवते. तर हे दोघी टक्स मी मोजून बघितले ते सारखे होते. आता बघा 2.25 ते 1.25चाच हा माझा टक्स आहे. मी मोजत नाही पण तुम्हाला मोजून दाखवला. दोघी टक्स सारखे आहेत का ते मोजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर एक्स्ट्रा कापड जे खाली आहे ते कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर घेतली मी क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी या पद्धतीने ठेवायची आहे आणि आपली जी आय हुकची बाजू असते तिकडूनच आपल्याला क्रॉसपट्टी ही जोडायची असते. तर ह्या पद्धतीने ही अशी स्टेप बाय स्टेप तुम्ही पण सवय लावून घेतली तर तुमचं जास्त गोंधळ होणार नाही आणि ब्लाऊज पण पटापट शिवलं जाईल. तर आता मी परत डबल शिलाई लगेच टाकून घेत आहे या पद्धतीने. हे ब्लाऊज फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये तुमचं तयार होणार आहे. इथे आपण असं नख मारून घ्यायचं तर बघा तुम्ही पफ एकदम व्यवस्थित इथं आलेला आहे. जास्त फुगीर कटोरी नाही येणार, ही एकदम छान कटोरी येईल. तर आता आपण लावणार आय हुकची पट्टी लावायची आहे. तर याच्यासाठी बघा मी ही पट्टी घेतलेली आहे, ते आता मी लावत आहे बटन पट्टी लावत आहे, कारण हे बटनचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे ही बटन पट्टी घेतलेली आहे. बटन पट्टी कधी पण उलट्या साईडने जोडायची, म्हणजे ती बटन पट्टी असते आणि ते पण खालून. तर आता बघा ही बटन पट्टीची मी अशी वाळून एक टीप मारली, परत एक टीप अजून दुसरी अंतर सोडून मारून घ्यायची आहे, ज्याच्यामुळे आपली बटन पट्टी छान बसते. आता लावत आहोत आपण काचपट्टी आणि ती काचपट्टी वरून येते, खालून पट्ट्या लावायच्या आहेत, म्हणजे जॉईन करायचे आहे. आता परत दाब शिलाई इथे मी टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा इथे आपण ह्या पद्धतीने पट्टी वाळून घ्यायची आहे आणि ही आपली झाली काचपट्टी व्यवस्थित. इथं गुढी पडणार नाही ना असं याचा आपण अंदाज घ्यायचा आहे, म्हणजे फिरायला नको. आता आपल्या दोघी जे साईड आहेत ते जोडून ठेवून सारखे आहेत का ते बघायचे आणि थोडा गोलाकार आपण इथे कटोरीच्या गळ्या म्हणजे कटोरीपासून देणार आहोत पुढच्या गळ्यासाठी. आता आपण ही बॅक साईड घेतली, बॅक साईडला आपण दोघी साईड आता शोल्डर जोडत आहोत, फ्रंट साईड आणि बॅक साईड हे दोघे आपण जोडत आहोत. त्याच्यासाठी पहिले ना वरती शोल्डरला बारीक टीप टाकून घेतली आणि अर्धा अर्धा इंचावर खाली परत टीप टाकून घेतली. त्याच्यावर आपण डबल शिलाई इथं परत मारून घेतली. इथं आपलं ब्लाऊज जॉईंट झाले, शोल्डर जॉईंट झालेले आहेत. एक्स्ट्रा जो कापड असेल तो वर गळ्यापासून आपण थोडासा कट करून घ्यायचा आहे. आता आपण करणार आहोत पायपिंग. पायपिंगसाठी आहे सरळ कापड, तिरकस कापड नाही आहे. मग मी इथे सरळ पट्ट्या कापून घेतल्या आहेत. हे डबल कपडे आहेत. तर आता बघा ह्या पद्धतीने मी पट्टी जॉईन करून घेतलेली आहे. पाव पाव इंचावर इथं आपल्याला पट्ट्या जॉईन करायच्या आहेत. या पद्धतीने आपण पट्टी इथे जॉईन करून घ्यायची आहे. तर सरळ पट्टीने पण छान पायपिंग होते, अंगावर बसली तर ती पलटी होत नाही. पायपिंग फक्त पलटी व्हायला नको याची काळजी आपण इथे ब्लाऊज शिवताना घेतली जायला पाहिजे. एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घेतला आहे. साधारण 1.5 इंचची आपल्याला इथं पायपिंगची पट्टी मी इथे घेतलेली आहे. आता पायपिंग लावत आहे. पायपिंग लावताना मी जी आपली काच पट्टी आहे तिथूनच पायपिंगची पट्टी लावत आहे. तर पायपिंगचा अर्धा इंचला बी कमी आणि पाव इंचला जास्त असं कापड सुटत आपल्याला इथं पायपिंग लावायची आहे. तर इथं आपल्याला पट्टी पण खेचायची नाही आणि आपला गळा पण खेचायचा नाही आहे. गोलाकारमध्ये आपल्याला इथं फक्त कापड फिरवायचं आहे आणि मशीन चालेल आणि ते आपण हळूवार ती पट्टी ठेवायची, लावत चलायची आहे, ठेवत चलायची, मग ती पट्टी व्यवस्थित लावत चालते. ते बघा या पद्धतीने इथे एक्स्ट्रा थोडं आपल्याला वाळायचे, तिथे आपण तेवढा कापड ठेवायचा, तो वाळून ते लावायचा. त्याच्यानंतर ह्या पद्धतीने पलटी करायचा आहे. जो आपलं जे शिलाईंचा कापड आहे तो ह्या पट्टीमध्ये पूर्ण येईल याची काळजी घेऊन आपल्याला कडेने आपल्याला बारीक शिलाई इथे टाकत चलायची आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने पायपिंग करायची. कापड जर तिरकस असेल तर तिरकसच पट्टी पायपिंगसाठी काढायची आहे मैत्रिणींनो. इथं कापड कमी होता म्हणून मी सरळ पट्ट्या काढलेल्या आहेत. आता इथं बारीक गोट घ्यायचा आणि इथे तुम्ही पायपिंग करताना पुढची साईड खेचू शकतात. ठीक आहे, या पद्धतीने इथे आपल्याला पायपिंग करायची. पायपिंग करताना थोडं सावकाश खालचा कापड व्यवस्थित इथे आपल्याला वाळत चलायचं आहे. गोल पीळ पडेल असं या पद्धतीने पायपिंग होईल या पद्धतीने आपल्याला इथे कापड सांभाळायचं आहे. तर झालं, इथे पायपिंग होऊन गेलेली आहे आपली. तर एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता बघा, आता आपण जोडणार आहोत स्लीव्स. स्लीव्ससाठी पण जर मुंड्यापासून जर कापड एक्स्ट्रा असेल तर ह्या पद्धतीने तर तो थोडा कट करून घ्यायचा आहे. दोघी शोल्डर लावून पाहिजे आहेत, बरोबर आहेत का, बरोबर आहेत. त्याच्यानंतर बघा बाही घेतली, बाही आपल्याला शोल्डरपासून या पद्धतीने लावायची आहे. तर अशी बाही लावल्याने काय होतं, बाही कमी जास्त पडत नाही, एका साईडला पण मग बाही फिरत नाही, अगदी व्यवस्थित अशी मापामध्ये ब्लाऊज बाही बसते. जे एक्स्ट्रा कापड असतो तो बाहेर आपला फिटिंग साईडला निघून जातो, तर काही हरकत नसते. फक्त आपल्याला शोल्डरपासून बाही व्यवस्थित आपली बसवायची. त्याच्यानंतर बघा इथे झाली आपली ही एक बाही जॉईंट. आता मी दुसरी बाही जॉईंट करते. तर दुसरी बाही जॉईंट करताना पण त्याच पद्धतीने करत आहे. फक्त मुंड्याची बाजू पुढच्या साईडला येते की नाही ते बघ तुम्हाला इथे व्यवस्थित बघून घ्यायची आहे, मग तुम्हाला व्यवस्थित तुमची इथं बाही लागणार आहे. तर बघा या पद्धतीने दुसरी पण बाही आपली इथे जॉईंट झालेली आहे. थोडा कापड फिटिंगच्या साईडला बाहीचा निघालेला आहे. अगदी व्यवस्थित असं इथे आपली बाही जॉईंट झाल्या आहेत. दोघी बाही लावून बघायच्या आहेत, सारख्या आहेत का, त्या सारख्या आहेत. आता आपण करणार आहोत ब्लाऊजची फिटिंग.
फिटिंग करताना पहिले आपण आहे ना हे पार्ट जोडून घ्यायचे, बाहीकडनं पार्ट जोडायचे आहेत. तर बाहीचे जे जॉईन आहेत ते मुंड्या सॉरी दंडघेरकडे करायचे आहेत या पद्धतीने. आणि हे बघा, मी तुम्हाला परत सांगते, हे मोजून घ्यायचं आहे. दुसरी बाही पण मोजून घेतली मापाला. हे जे बाहीचे कापड आहे ना ते वरती करायचे आपल्याला आणि जी क्रॉसपट्टीचं जॉईंट आहे ना तो जॉईंट खाली करायचा आहे. म्हणजे बाहीचा जॉईंट आणि क्रॉसपट्टीचा जॉईंट आपल्याला विरुद्ध दिशांना करायचा आहे. फिटिंग करताना ही गोष्ट तुम्ही मात्र लक्षात असू द्या. आता बघा, आता आपण आपली इथं जॉईंट झालेले आहेत, तो एक्स्ट्रा कापड कट केलेला आहे. आता आपण जो मोजणार आहोत कमर उंची, कमर उंची इथं मोजलेली आहे. या पद्धतीने कमर उंची मोजायची. तर इथे येत आहे 36 आणि आपली कमर उंची आहे 30. तर आपल्याला 6 इंच कापड इथे कमी करायचं आहे, म्हणजे कापड कापायचं नाही. तर या पद्धतीने मी इथे दंडघेर टाकून घेतलेला आहे आणि मधून एक परत शिलाई टाकत आहे. फिटिंगची टीप अजून मेन बाकी आहे. तर बघा, ही आपली मेन फिटिंगची टीप आहे. या पद्धतीने सरळ मशीन आपण चालू द्यायचं आहे, म्हणजे आपली इथेपर्यंत फिटिंग व्यवस्थित होऊन जाते. 3 शिलाई इथं टाकली गेलेली आहे. आता मी परत तुम्हाला दुसरी फिटिंग व्यवस्थित सांगते बघा. आता इथं आपण टाकायचं आहे दंडघेर. दंडघेर टाकल्यानंतर मधून एक टीप घेते मी एक्स्ट्राची आणि बाहीचे जॉईन वरती करायचे आहेत. आता इथून आपण मुंडा मोजून घ्यायचा आहे. जो मुंडा असेल तो माप टाकायचा आहे आणि खाली आपण बघा, खाली पण आपल्याला जे आपलं 1.5 इंच टाकायचं आहे, जे आपलं 36 आलं होतं ते 6 इंच आपल्याला इथं 4 भाग करायचे आणि या पद्धतीने इथं खाली 1.5 इंचावर टीप टाकायची. तर फिटिंगचा मी सविस्तर व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल. तर 3 शिलाई इथे टाकून घेतलेल्या आहेत मी व्यवस्थित एकापासून एक. तर साधारण पाव इंचावर त्या 3 शिलाईन आपल्याला इथे टाकायच्या असतात फिटिंगची लाईनपासून तर बघा, अगदी सुंदर अशी इथं आपली फिटिंग फटक्यात झालेली आहे. तर इथे व्यवस्थित असं आपण टीप टाकून घेतलेली आहे, कापड निघायला नको बुवा असं. तर इथं बघा, हे ब्लाऊज आपलं शिवून झालेलं आहे तयार. अगदी कमी वेळेमध्ये हे ब्लाऊज आपलं शिवून तयार झालेलं आहे. अगदी अशा स्टेप बाय स्टेप तुम्ही जर ब्लाऊज शिवलं तर तुमचं गोंधळ होणार नाही आणि कमी वेळेमध्ये तुमचं इथे ब्लाऊज शिवलं जाणार आहे. तर मैत्रिणींनो, इथं आपल्याला बाईंना करायची हात शिलाई, त्याच्यानंतर इथे काच बटन आपण बाई ब्लाऊजचे करणार आहोत आणि क्रॉसपट्टीचे पण हात शिलाई तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करू शकतात. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून सांगा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.